मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलाय का? तुमचा अर्ज बाद होण्याची शक्यताही आहे. मग हा अर्ज करताना कोणती काळजी घ्यायची, कोणते कागदपत्र अपलोड करायचे आहेत, ते कसे करायचे आहेत, याची सविस्तर माहिती आम्ही देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरातल्या महिलांचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलाय का? नसेल तर तो लगेच भरा. राज्यभरातून अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. हा अर्ज करताना जर तो चुकीच्या पद्धतीने भरल्यास तुमचा अर्ज बाद होण्याची शक्यताही आहे. मग हा अर्ज करताना कोणती काळजी घ्यायची, कोणते कागदपत्र अपलोड करायचे आहेत, ते कसे करायचे आहेत, याची सविस्तर माहिती आम्ही देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महिलांना बळकट करण्यासाठी सरकारने ही योजना आणली आहे, माझी लाडकी बहीण योजना. या योजनेद्वारे राज्यभरातून सुमारे 2.5 कोटी महिलांच्या बँक खात्यावर प्रत्येक महिन्याला 1500 रुपये जमा करण्याची घोषणा महायुतीच्या सरकारने केली आहे. त्याचा शासन निर्णय देखील प्रसिद्ध करण्यात आला. योजनेसाठी दरवर्षाला 46,000 कोटींचा निधी तरतूदही सरकारने केलाय. 28 जूनला या योजनेचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने पहिल्यांदा काही अटी दिल्या होत्या. मात्र आता पूर्वीच्या सर्व अटी दूर करून आता नवीन अटी जाहीर करण्यात आल्या आहेत. अटी कमी झाल्याने या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थींची संख्या आता वाढणार आहे. मात्र अर्ज बाद होऊ नये म्हणून काही चुका टाळायला हव्यात. अर्ज करत असताना सर्व माहिती व्यवस्थित भरा. सुरुवातीला तुम्हाला ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर त्यामध्ये तुमची प्रोफाईल अपडेट करून घ्यायची आहे. प्रोफाईल अपडेट करताना तुमचा मोबाईल नंबर भरायचा आहे. तुमचा जन्म झालेले गाव, तालुका आणि जिल्हा निवडायचा आहे. पिनकोडही व्यवस्थित भरायचा आहे. लग्नापूर्वीचे व लग्नानंतरचे नाव काळजीपूर्वक भरा. बँक खात्याचा तपशील भरताना चूक होणार नाही याची काळजी घ्या. बँकेचा IFSC code, bank खाते नंबर दोनदा तपासून पहा. कागदपत्रे अपलोड करत असताना ते व्यवस्थित स्कॅन झाले आहेत का ते तपासा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे फोटो अपलोड करत असताना महिलेचा लाईव्ह फोटो घ्या. पासपोर्ट फोटोचाच फोटो अपलोड केला तर तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा अर्ज करण्यासाठी दिनांक 1 जुलै 2024 पासून 30 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदत देण्यात आली आहे. यासाठी दोन्ही महिन्यातून ज्या काही लाभार्थी महिला पात्र होणार आहेत त्यांना 2 महिन्याचे मिळून एकत्रित 3000 रुपये बँक खात्यावर दिले जाणार आहेत. लाभ मिळवण्यासाठी वरील सांगितलेल्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचं चॅनल फॉलो करा आणि कोणत्या विषयाची तुम्हाला माहिती हवी आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा.